नमस्कार shetakari बंधूंनो, कोणतीही भाजीपाला पिकं असतील, वांगा असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, इतर कोणतीही भाजीपाला पिकं असतील, फुगवणीची वेळ ही खूप महत्त्वाची असते. फुगवणीच्या वेळेत ग्रेडही खूप महत्त्वाचे असतात आणि त्या bacteria देणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण 05234 फुगवणीच्या वेळेला देतो त्यावेळेस त्याच bacteria देणं खूप महत्त्वाचं असतं. कारण जे समजा एखादा आपण 05234 हा ग्रेड देतो त्यावेळेस त्याच bacteria भेटणं महत्त्वाचं असतं. 05234 हा ग्रेड म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशियम. 05234 हा ग्रेड फुगवणीच्या वेळेला महत्त्वाचा आहे, आपल्याला सर्वश्रुत आहे, सर्वांना माहिती आहे. त्यावेळेस आपल्या bacteria दोनच लक्षात ठेवायचा, ज्यावेळेस तो ग्रेड देणार आहे त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर जर आपण फॉस्फरस सोल्युबलायझिंग bacteria किंवा पोटॅशियम मोबिलायझिंग bacteria म्हणजे PSB आणि KMB या bacteria द्यायला विसरू नये. कारण फुगवणीच्या वेळेला ते ग्रेड अपटेक होणं खूप महत्त्वाचं असतं. जे खतं आपण देतोय ते पिकाला लागणं हे खूप महत्त्वाचं असतं, अपटेक होणं महत्त्वाचं असतं. दिवसेंदिवस हाच प्रॉब्लेम खूप मोठा येतोय. तर आज आपण बघू शकतो या शेतकऱ्याने जर बघितलं तर PSB आणि KMB 05234 हे दिल्यानंतर काय रिझल्ट आला आहे, फुगवणीची काय अवस्था सुरू आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे, झाडामध्ये ताकद पण आलेली आहे आणि फुगवणीची जी क्षमता आहे ती पण चांगल्या पद्धतीची आहे. आपल्याला दिसतंय की कशी फुगवण. तर नक्कीच शेतकऱ्यांनी 05234 हा जर ग्रेड दिल्यानंतर PSB आणि KMB या दोन प्रकारच्या जर bacteria दिल्या तर फुगवणीचा काळ हा चांगल्या पद्धतीचा तयार होतो आणि फुगवणी प्रत्येक पिकाची चांगली होते. तर नक्कीच सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, PSB आणि KMB या दोन बॅक्टेरियाचा वापर विशेष करून आपण फुगवणीच्या वेळेला केला पाहिजे. धन्यवाद.